जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं आपल्या लक्ष नोकरीचे या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण Current affairs चालू घडामोडीवरचा भाग एक बघत आहोत. महत्त्वाचे प्रश्न मी काढलेले आहे आणि हे प्रश्न बृहन्मुंबई महानगरपालिकेसाठी खूप महत्त्वाचे ठरणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनचं बटन प्रेस करा. बघा, पहिला प्रश्न, खालीलपैकी कोणत्या संस्थेने वर्ल्ड इन्व्हेस्टमेंट रिपोर्ट दोन हजार चोवीस जारी केला? ठीक आहे, कोणी केला, कोणती संस्था ही रिपोर्ट जारी करते? तर ऑप्शन नंबर क U N C T A D. आता U N C T A D काय आहे त्याच्याबद्दल आपण संपूर्ण माहिती बघूया. बघा, U N C T A D त्याचं लॉंग फॉर्म काय आहे तर United Nations Conference on Trade and Development, म्हणजेच U N C T A D. त्याची स्थापना कधी झाली तर तीस डिसेंबर एकोणीसशे चौसष्टमध्ये स्थापना झाली. मुख्यालय कुठे आहे, हेडक्वार्टर, तर ते आहे जिनिव्हा स्वित्झर्लंडमध्ये. उद्देश काय आहे तर आंतरराष्ट्रीय व्यापार हा विकासाचा मुख्य आधार आहे आणि त्याला प्रोत्साहन देणे हे त्याचा उद्देश आहे. नंतर आंतरराष्ट्रीय व्यापारात वृद्धी व्हावी त्यासाठी जे नियम आहे त्याचे पालन करणे, पाठपुरावा करणे हे सुद्धा त्याचं काय उद्देश आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा, एम्पिन चक्रीवादळ कोणत्या देशाच्या पूर्व किनारपट्टीवर धडकले आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. आत्ताच हे चक्रीवादळ धडकले होते ऑगस्ट महिन्याचं आपण करंट अफेअर बघत आहोत महत्त्वाचं. तर ते कोणत्या देशामध्ये धड धडकले? तर बघा तर बघा आपलं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब जपान, ऑप्शन नंबर बी. ठीक आहे, त्यानंतर नेक्स्ट बघा, अखिल भारतीय फुटबॉल महासंघाच्या महासचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? ठीक आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. तर अखिल भारतीय फुटबॉल महासंघाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली? तर ऑप्शन नंबर अ पी अनिल कुमार यांची. ओके, तर त्यानंतर बघा, आता बघा, अखिल भारतीय फुटबॉल महासंघ ऑल इंडिया फुटबॉल फेडरेशन स्थापना झाली तेवीस जून एकोणीसशे सदतीसला. त्याचं हेडक्वार्टर कुठे आहे तर नवी दिल्ली. अध्यक्ष आहे कल्याण चौबे, उपाध्यक्ष कोण आहे तर नलपड अहमद हॅरिस आणि सेक्रेटरी कोण झालं आहे आता तर पी अनिल कुमार. ठीक आहे, त्यानंतर नेक्स्ट बघा, बी सी सी आयने भारतीय राष्ट्रीय क्रिकेट अकादमीचे प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? ठीक आहे, हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे. तर कोणाची नियुक्ती केली आहे? ऑप्शन नंबर ड व्ही व्ही एस लक्ष्मण यांची.
ठीक आहे. आता बघा, बी सी सी आय म्हणजेच काय, तर Board of Control for Cricket in India. स्थापना कधी झाली बी सी सी आयची? तर एक डिसेंबर एकोणीसशे अठ्ठावीसला स्थापना झाली. ते संलग्न कशासोबत आहे, ॲफिलिएटेड कशासोबत आहे? तर I C C International Cricket Council. आणि ॲफिलिएशन डेट कधी कधी झालं आहे ते संलग्न? तर एकतीस मे एकोणीसशे सव्वीसमध्ये. मुख्यालय कुठे आहे? हेडक्वार्टर आहे मुंबईला. अध्यक्ष आहे रोजर बिन्नी, उपाध्यक्ष आहे राजीव शुक्ला शुक्ला आणि सी ई ओ कोण आहे? तर हेमांग अमी. आणि सेक्रेटरी कोण आहे बी सी सी आयचे? तर जय शाह. ठीक आहे. त्याच्यानंतर जे हेड कोच आहे ते कोण आहे? तर गौतम गंभीर. ठीक आहे. त्यानंतर बघा नेक्स्ट, केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी कोणता प्रोग्राम सुरू करण्याची घोषणा केली आहे? ठीक आहे. केंद्र सरकारने ही घोषणा केली आहे, कोणता प्रोग्राम? तर ऑप्शन नंबर बघा ब, किसानो की बात. ओके. त्यानंतर बघा नेक्स्ट, सहाव्या भारत आणि ऑस्ट्रेलिया समुद्री सुरक्षा चर्चेचे आयोजन कोणते कुठे झाले? ठीक आहे. समुद्री सुरक्षा चर्चा भारत आणि ऑस्ट्रेलियामध्ये होते आणि ते सहावे संस्करण आहे सहावं, कुठं झालं होतं? तर कॅनबेरामध्ये. ठीक आहे. कॅनबेरा कुठे आहे? तर ऑस्ट्रेलियामध्ये. त्यानंतर बघा नेक्स्ट, कोणता देश दक्षिण कोरियामधील संयुक्त राष्ट्राच्या कमांडचा अठरावा सदस्य देश बनला आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. ठीक आहे. आत्ताच ऑगस्ट महिन्यामध्ये दक्षिण कोरिया जो बघा संयुक्त राष्ट्र कमांड हे एक संस्था आहे. कशासाठी, कशाची संस्था आहे? तर ते जे दक्षिण कोरियाचे जे युद्ध झालं दक्षिण कोरियामध्ये, त्याच्या सुरक्षिततेसाठी ही संस्था स्थापन केली होती आणि त्याच्यामध्ये सतरा देश आहे. आता अठरावा देशाचा त्याच्यामध्ये सहभाग झाला आहे. तर कोणाचा झाला आहे? तर तो झाला आहे बघा कोणता देश त्याच्यामध्ये सामील झाला आहे, तर तो जर्मनी झाला आहे. ठीक आहे, ऑप्शन नंबर अ. ठीक आहे. त्यानंतर बघा नेक्स्ट, कोणत्या देशाने भारताला एक हजार मेगावॅट वीज निर्यात करण्याचा निर्णय घेतला आहे? तर कोणत्या देश भारताला एक हजार मेगावॅट हे वीज देणार आहे? तर नेपाळ, ऑप्शन नंबर क. कोण देणार आहे? नेपाळ. आता बघा, जर आपण नेपाळबद्दल बघितलं तर नेपाळ त्याचं स्थान कुठे आहे? तर आशिया खंडामध्ये. राजधानी काय आहे नेपाळची? तर काठमांडू. चलन काय आहे, करन्सी काय आहे? तर नेपाळी रुपया. आणि पंतप्रधान कोण आहे? के पी ओली. राष्ट्रपती आहे रामचंद्र पौडेल. ठीक आहे. त्यानंतर बघा, नॅशनल कॅन्सर इन्स्टिट्यूट नागपूर आणि कोणत्या देशाच्या सरकारमध्ये सामंजस्य करार करण्यात आला आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. जे नागपूरचं नॅशनल कॅन्सर कॅन्सर इन्स्टिट्यूट आहे, तर कोणत्या देशासोबत त्याचा करार झाला आहे? तर ते झाला आहे मॉरिशियस या देशासोबत. ठीक आहे, ऑप्शन नंबर अ. त्यानंतर बघा नेक्स्ट, भारतीय विमान विधेयक दोन हजार चोवीस लोकसभेमध्ये कोणी मांडले? ठीक आहे, हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे. तर लोकसभेमध्ये हे विधेयक कोणी मांडले आहे? भारतीय विमान विधेयक दोन हजार चोवीस, तर ते मांडले ऑप्शन नंबर ब के राम मोहन नायडू यांनी. ठीक आहे, आता भारतीय विमान विधेयक दोन हजार चोवीस हे कशाची जागा घेणार आहे? तर एकोणीसशे चौतीसच्या विमान विधेयक या कायद्याची ती जागा घेणार आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा नेक्स्ट, केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या अध्यक्षपदी नुकतीच कोणाची निवड झाली आहे? लोकसेवा आयोग यू पी एस सी कोणाची निवड करण्यात आली आहे? तर ऑप्शन नंबर अ प्रीती सुदान यांची. I S officer होत्या त्या, तर त्यांची नियुक्ती अध्यक्षपदी झाली आहे. कशाच्या? तर यू पी एस सीच्या अध्यक्षपदी. बघा, केंद्रीय लोकसेवा आयोग युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन स्थापना झाली आहे एक ऑक्टोबर एकोणीसशे सव्वीसला. मुख्यालय कुठे आहे? तर नवी दिल्ली. आणि आताच अध्यक्ष कोण झाला आहे? तर प्रीती सुदान. ओके, त्यानंतरचा प्रश्न, जगातील पहिला थेरियम आधारित न्यूक्लिअर पॉवर प्लांट कोणत्या देशात स्थापन करण्यात आला आहे? हा सुद्धा महत्त्वाचा आहे. आता बघा, महत्त्वाचा का बरं आहे? तर पहिला आहे, जगातील पहिला म्हणून महत्त्वाचा आहे. तर पहिला थेरियम न्यूक्लिअर पॉवर प्लांट कोणत्या देशात सुरू झाला आहे? तर चीनमध्ये, ऑप्शन नंबर क. त्यानंतर बघा, लडाखमधील शिंकुनला बोगद्याचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आलं? आता बघा, शिंकुनला हे लडाखमध्ये आहे, ते एका पर्वताचं नाव आहे, त्याच्यावरूनच हा बोगद्याचं नावसुद्धा देण्यात आलं. ते लडाख ते लडाख ते हिमाचल प्रदेश, ठीक आहे, हिमाचल लडाख ते हिमाचल असा तो बोगदा असणार आहे, लडाखपासून ते हिमाचलपर्यंत. आणि त्याचं उद्घाटन केलं आहे नरेंद्र मोदी यांनी. ठीक आहे, तर त्या बोगद्याची जर आपण उंची बघितली, ठीक आहे, तर ते आहे सोळा हजार पाचशे ऐंशी फूट एवढी उंची आहे आणि चार पॉईंट एक किलोमीटर लांबीचा तो बोगदा आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा नेक्स्ट, मधुमेह संशोधन क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरीबद्दल कोणत्या केंद्रीय मंत्र्यांना जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? Most I M P question आहे हा. ठीक आहे, तर जीवन गौरव पुरस्कार कोणत्या केंद्रीय मंत्र्याला भेटला आहे? तर ऑप्शन नंबर बघा ब, डॉक्टर जितेंद्र सिंग यांना. ठीक आहे, डॉक्टर जितेंद्र सिंग यांना हा पुरस्कार भेटला आहे. कशासाठी? तर मधुमेह या क्षेत्रामध्ये त्यांनी उल्लेखनीय कामगिरी केली याच्या यांच्याबद्दल याच्याबद्दल. त्यानंतर बघा नेक्स्ट, पॅरिस ऑलिम्पिकमध्ये स्वप्नील कुसाळे यांनी कोणते पदक जिंकले आहे? ठीक आहे, बघा स्वप्नील कुसाळे महाराष्ट्र राज्याचा खेळाडू आहे, तर त्याने पॅरिस ऑलिम्पिकमध्ये कोणतं मेडल जिंकलं आहे? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे हा. तर ब्रॉन्झ मेडल जिंकला आहे. कशामध्ये? तर पन्नास मीटर एअर पिस्टलमध्ये. ठीक आहे, पुरुषांच्या पन्नास मीटर एअर पिस्टलमध्ये त्याने ब्रॉन्झ मेडल जिंकलं आहे आणि तो महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यातील, ठीक आहे, कोल्हापूर जिल्ह्याचा तो, त्याचा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जन्म झाला आहे, कांबळवाडी येथे. ठीक आहे, त्यानंतर बघा वर्ल्ड ॲग्रिकल्चर फोरमचा वैश्विक कृषी पुरस्कार दोन हजार चोवीस कोणत्या राज्याला जाहीर करण्यात आला आहे? तर तो आपल्या महाराष्ट्र राज्याला जाहीर करण्यात आला आहे. ठीक आहे, वर्ल्ड ॲग्रिकल्चर फोरम वैश्विक कृषी पुरस्कार महाराष्ट्र राज्याला देण्यात आला दोन हजार चोवीसमध्ये. त्यानंतर केंद्रीय परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी कोणत्या शहरात महात्मा गांधीजींच्या पुतळ्याचे अनावरण केले आहे? हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे. तर बघा, जे आपले विदेश मंत्री आहे एस जयशंकर, त्यांनी टोकियोमध्ये महात्मा गांधीजींच्या पुतळ्याचे अनावरण केले. टोकियो कुठे आहे? तर जपानची राजधानी आहे टोकियो. ओके, त्यानंतर बघा नेक्स्ट, देशातील पहिले थ्री डी प्रिंटेड स्कूल कोणत्या राज्यामध्ये बांधण्यात आले? पहिले आहे म्हणून महत्त्वाचं आहे. देशामधील पहिले थ्री डी प्रिंटिंग स्कूल कुठे? तर अरुणाचल प्रदेश राज्यामध्ये सुरू करण्यात आले आहे. ठीक आहे, त्यानंतर भारतातील कोणत्या शहराला वर्ल्ड क्राफ्ट काउन्सिल इंटरनॅशनलकडून world craft world craft city प्रमाणपत्र मिळाले आहे? ठीक आहे, तर कोणत्या शहराला मिळाले आहे? तर ऑप्शन नंबर ड काश्मीरला मिळाले. त्यानंतर नेक्स्ट आहे, भारताच्या दौऱ्यावर आलेले फाम मिन्न चिन्ह हे कोणत्या देशाचे पंतप्रधान आहे? ठीक आहे, फाम मिन्न चिन्ह तर ते आहे व्हिएतनाम या देशाचे पंतप्रधान. त्यानंतर बघा नेक्स्ट, अठ्ठ्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कुठे आयोजित होणार आहे? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. ठीक आहे, अठ्ठ्याण्णवे मरा मराठी साहित्य संमेलन कुठे होणार आहे? तर ते दिल्लीला होणार आहे. सत्तर वर्षानंतर दिल्लीला ते आयोजन होणार आहे. ठीक आहे, नवी दिल्ली आपलं उत्तर आहे. बघा सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवे आणि सत्त्याण्णवे जे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन झाले होते ते कुठे झाले होते? तर ते झाले होते जळगावला, अमळनेर येथे, अमरनेर येथे, अमळनेर. ठीक आहे, जळगाव. त्याच्यानंतर सत्त्याण्णवे झाले होते जळ जळगावला. त्याचे अध्यक्ष कोण होते? सत्त्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते रवींद्र शोभने शोभाने. त्याच्यानंतर जे शहाण्णवे झाले होते ते वर्धेला झाले होते. ठीक आहे, दोन हजार तेवीसमध्ये, दोन हजार चोवीसमध्ये सत्त्याण्णवे आणि दोन हजार पंचवीसमध्ये अठ्ठ्याण्णवे होणार आहे, फेब्रुवारी ते मार्च महिन्यामध्ये ते नवी दिल्लीला होणार आहे. ठीक आहे, जे वर्धेला झाले होते शहाण्णवे, त्याचे अध्यक्ष कोण होते? तर नरेंद्र चोपडगावकर. ओके, त्यानंतर बघा अमेरिकेत झालेल्या पहिल्या मराठी चित्रपट महोत्सवात कोणत्या अभिनेत्याला जीवनगौरव पुरस्कार दोन हजार चोवीसने सन्मानित करण्यात आले? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर बघा नॉर्थ अमेरिकेमध्ये हा पुरस्कार झाला आहे पहिल्यांदाच मराठी फिल्म फेस्टिवल. तर त्याच्यामध्ये दिलीप बघा तर त्याच्यामध्ये दिलीप दिलीप प्रभावळकर यांना जीवनगौरव पुरस्कार मिळाला आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा नेक्स्ट, सीमा सुरक्षा दल म्हणजेच बी एस एफचा अतिरिक्त प कारभार कोणाकडे देण्यात आला आहे? बघा बी एस एफ सुर सीमा सुरक्षा दल कोणाकडे देण्यात आला आहे? तर ऑप्शन नंबर अ प्रदीप तिवारी, नाही ऑप्शन नंबर ब आपलं उत्तर आहे. ठीक आहे, दलजीत सिंग चौधरी यांच्याकडे देण्यात आला आहे. आता बघा बी एस एफ म्हणजे काय? तर बॉर्डर सिक्युरिटी फोर्स. ओके, तर त्याची स्थापना कधी झाली बी एस एफची? स्थापना झाली एकोणीसशे पासष्टमध्ये आणि जे हेडक्वार्टर आहे ते कुठे आहे? नवी दिल्लीमध्ये. त्यानंतर बघा नेक्स्ट, पॅरिस ऑलिम्पिकमध्ये बॅडमिंटन स्पर्धेत उपांत्य फेरीत पात्र ठरणारा पहिला भारतीय खेळाडू कोण ठरला आहे? ठीक आहे, पहिला भारतीय खेळाडू ठरला आहे लक्ष्य सेन, ऑप्शन नंबर क. आणि त्याच्यानंतर शेवटचा प्रश्न आपला, पॅरिस ऑलिम्पिकमध्ये समारोपाच्या सोहळ्यात भारताची ध्वजवाहक म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? ठीक आहे, ध्वजवाहक तर कोणाची निवड करण्यात आली होती? ऑप्शन नंबर ब, मनु भाकर यांची. ठीक आहे, बघा, मनु भाकरने दहा मीटर महिलांच्या एअर पिस्टलमध्ये दोन कांस्यपदक, ब्रॉन्झ मेडल जिंकलेले आहे. ठीक आहे, भारतासाठी पहिलं मेडल मनु भाकर यांनी जिंकलं होतं. तर पॅरिस ऑलिम्पिकबद्दल संपूर्ण माहिती मी एका व्हिडिओमध्ये बनवलेली आहे, खूप महत्त्वाची माहिती आहे परीक्षेच्या दृष्टीने. तर त्याची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये देत आहो. तर भेटूया आपण नेक्स्ट करंट अफेअर्सच्या व्हिडिओमध्ये.